सहकार भारती व कल्लाप्पाण्णा आवाडे साखर कारखान्यामार्फत कार्यशाळा. सहकार भारती व जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्यामार्फत शेती विकास कार्यक्रम कार्यशाळेमध्ये इको नॅनो खताचा वापर करण्याबाबत शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. या कार्यशाळेचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते व माजी आमदार प्रकाश आवाडे, कार्यशाळेचे अध्यक्ष महामंत्री विवेक जुगादे, महिला प्रदेशाध्यक्ष वैशालीताई आवाडे, सहकार भारती पतसंस्था प्रदेश अध्यक्ष सागर चौगुले, बुलढाणा अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री देशपांडे, संघटक स्वप्नील आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दीप प्रज्वलन करून करण्यात आले.
आमदार राहुल आवाडे यांनी जवाहर कारखान्याविषयी सखोल माहिती देऊन शेतकऱ्यांना नॅनो खताचा वापर करावा असे आवाहन केलं. प्रकाश आवाडे यांनी आपल्या मनोगतामध्ये शेतकऱ्यांसाठी असलेल्या विविध योजना सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हाव्यात या उद्देशाने प्रयत्न करण्यात यावेत असे सांगितले. विवेक जुगादे यांनी कोल्हापूर कार्यकारिणी संघटित यादी जाहीर केली. शेतकऱ्यांना इफको नॅनो खताविषयी माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.